सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. म्हणजेच एस टीमध्ये प्रवास करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना मोफत प्रवास देण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रशासकीय स्तरावर झालेल्या चर्चेनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना कर्तव्यावर असताना एस टी बसनं मोफत प्रवास करण्याच्या सोबतीसोबतच काही नवीन मार्गदर्शक तत्व जाहीर करण्यात आलेत. या निर्णयाचा मुख्य उद्देश हा दुर्गम भागातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा प्रवास सुलभ करणं आणि त्यांच्या कामाचा दर्जा सुधारणं हा आहे. हा निर्णय सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट लागू होणार आहे. चला तर मग याबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया या खास रिपोर्टमधून. जे कर्मचारी अधिकृत सरकारी कामासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करतात त्यांना त्यांचे ओळखपत्र दाखवल्यावर विनामूल्य किंवा सवलतीच्या दरात प्रवास करता येणार आहे. गृह विभाग, आरोग्य विभाग आणि महसूल विभागातील मैदानी स्तरावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना या योजनेत प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये कर्मचाऱ्यांसाठी मासिक पास किंवा ड्युटी पास देण्याची तरतूद करण्यात आली आहे, ज्यांचा खर्च हा संबंधित विभाग एस टी महामंडळाला घेता येईल अशा हेतूने हे पास देण्यात येणार आहेत. खाजगी वाहनांचा वापर कमी करून एस टीनं प्रवास केल्यास सरकारी इंधन आणि भत्त्यात खर्च बचत होईल आणि ग्रामीण आणि डोंगरी भागात रेल्वेची सुविधा नसल्यानं एस टी हा एकमेव पर्याय असेल, जिथं काम करणाऱ्या शिक्षक आणि ग्रामसेवकांसाठी ही सवलत मोठी मदत ठरणार आहे. कर्मचाऱ्यांचा प्रवासाचा खर्च हा थेट महामंडळाला येणार असून एस टीच्या उत्पन्नातही भर होणार आहे. सध्या तरी ही सवलत साधी आणि एशियाड बससाठी विचारात घेतली जात असून शिवनेरी आणि शिवशाही यांसारख्या वातानुकूलित बससाठी प्रवाशांना अतिरिक्त शुल्क भरावे लागू शकतात. तसंच त्या प्रवासाचे वेगळे पैसेही द्यावे लागणार आहेत. वैयक्तिक किंवा कुटुंबासाठी प्रवासासाठी ही सवलत नसून ही केवळ कार्यालयीन कामासाठी आहे. वैयक्तिक प्रवासासाठी पूर्ण तिकीट काढावं लागणार आहे.